बालिग मर्द हैं, दो
तर आंबे काढले? कुठून
नाही नाही,
बालिग खवातीन,
आलाय? हा,
तिकडून आलो.
कुठून आलाय तुम्ही आणि काय करता इथे थांबून?
इकतीस यहाँ पे मासूम शहरी इंजर्ड हुए, जख्मी हुए, जिनमें
आता थांबले, आता दिसले आम्ही इथे थांबले.
नाही, आंबे घेतले तर तुम्ही आमच्या बागेतले.
पच्चीस मर्द हैं और छह खवातीन।
नाही नाही, आम्ही तिकडून आणले बाबा.
अहो, पडलेले आंबे घेता म्हणजे काढताय तिथे लोक.
यहाँ पे एक
नाही नाही, आम्ही तिकडून पण आणलाय.
किती आंबे घेतले?
शहीद हुई है और इसके अलावा
तिकडून नाही घेतलं बाबा काही, आम्ही तिकडून आणलाय मग.
मला गाडीत बघायचं तुमच्या किती आंबे घेतले
चार जो क्वार्टर्स
गाडी कसं बघा तुम्ही.
का.
जिनमें मासूम लोग रह रहे थे और फैमिली क्वार्टर्स थे साथ जो सिविल आबादी थी, उसमें
चेक करू दे मला गाडीत किती आंबे घेतले का. किती आंबे घेतले त्या गाडीत?
खाली पडलेलेच घेतले आम्ही.
अहो, मेहनतीने इथे शेतकरी मेहनत करतोय, तिथे राखणीला माणसं कशाला ठेवलेली आहेत?
मुजफ्फराबाद में शाही वाली नल्ला
ते बेकार झालेले हे घेतले
दिले त्यांनी तुटलेले.
ये जगह है, यहाँ पे मस्जिद बिलाल को निशाना बनाया।
आंबे सगळे तुटलेले पण काढा बाहेर, आमचे आहेत ते.
काय घेऊन देऊन द्या.
सात इम्पैक्ट हुए यहाँ पे
काय म्हणून आंबे घ्यायला तुम्ही बाग त्या
तुम्ही आंबे
दुश्मन की तरफ से,
लोकांनी काढत आहे.
परत करा नक्की.
सगळे आंबे तुटके फुटके सगळे
उसमें एक बच्ची
म्हणजे
बाजूला द्या.
जख्मी हुई है और एक मस्जिद जो
शेतकरी माणूस मरमर मरतो, इथे आंबे काढतो आणि तुम्ही येऊन असेच काढून
नुसते झाडाला
है वो शहीद
ठेवलात तर काय?
लागलेले आंबे दिसतात आणि घ्यायचे काय?
हुई है और उसको नुकसान हुआ।
त्यामुळे हे दिलेच चालेल, अजून काढले असतील तर अजून आम्हाला परत द्या, आमचं भलं होईल, कल्याण होईल.
कष्ट किती लागतात माहितीये का इथे आंबे घ्यायला?
कोटली,
हो, कष्ट लागतात
यहाँ पे मस्जिद अब्बास को निशाना बनाया।
हो, मग तुम्ही काय म्हणून आंबे? अहो, खाली म्हणजे तर तुमच्या घरात मी आले आणि खाली पडलेली फळं काढली तर चालेल तुम्हाला?
यहाँ पे पांच स्ट्राइक्स हुई हैं, दो यहाँ पे शहीद हुए,
पाणी कोण घालतं त्या झाडांना आणि कष्ट कोण करतं?
एक सोलह साल की बच्ची और एक
काही ऐ-
अहो ताई, म्हणजे ही चोरी
अठारह साल का
ऐकून घ्या, ऐकून घ्या, आम्ही चोरी नाही करून राहिलो,
आहे, शुद्ध चोरी आहे. तुम्ही
इसके अलावा
सांगू ते का?
मला सांगितलं माझी बाग आहे.
एक माँ और उसकी बेटी
अरे बाबा, सा- ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हा हा हा.
तिकडे आम्ही थांबलो होतो, तिकडे आम्हाला आम्हाला दिले, पैसे दिले आम्हाला.
मुरीदके, यहाँ पे मस्जिद उम्मुल
इथं फक्त जे पडले होते तेच आणलं.
अहो, पडले म्हणजे आमच्या बागेत पडलेल्या आंब्याचं पण आम्ही
कुरा को निशाना बनाया गया,
आम्हाला नाही आम्हाला नाही माहित ना का पडले आहे तुमचे
कॅनिंग करतो.
चार स्ट्राइक्स की गई,
आहे का.
अहो, पण असं कसं चालेल?
ठीक आहे ना, नाही का?
तुमच्या दारात पडलेल्या वस्तू आम्ही येऊन उचललेल्या चालेल
एक शहीद है मर्द,
ठीक आहे ना, झालं ना आता.
का?
एक मर्द
हा,
हे
इंजर्ड
बोला.
आम्हाला नवाईची गोष्ट आहे
ऐका ना, ऐका ना, दोन मिनिटं
जख्मी है।
म्हणून घेतले.
ऐका ना. ओ ताई, सर्वांचं सोडा.
अहो हो, पण प्रत्येकासाठी
ओ ताई,
दो यहाँ पे
आहे ना, शेतकरी आहे.
ऐका ना,
थांबले, असं काही नाही, आम्ही चोरी नाही केली.
मिसिंग है।
तुम्ही सांगा
अहो, हा शेतकरी आहे.
मस्जिद जो सी है वो शहीद
हो सर,
अहो,
की गई है
दोन मिनिटं.
पडलेले आंबे पण महत्वाचे आहेत.
और इर्द गिर्द की आबादी में जो क्वार्टर्स हैं
हो सर, एक मिनिट.
मला जेवढे आंबे आहेत तेवढे सगळे दाखवा आणि बाहेर काढा सगळे.
तकरीबन उनके, उनको नुकसान हुआ।
आम्ही तिकडून तिकडून आम्ही काय
सुशिक्षित माणसं दिसताय तुम्ही, लाजा नाही वाटत अशी चोरी करायला?
अगली लोकेशन है सियालकोट, उसके शुमाल में गांव है
कुठे दिले मला सांगा, कुठे दिले आता मला कळू दे
शंभरनी पाचशे रुपये, पन्नास रुपयाचा एक आंबा आहे आता.
कोटली लोहारा,
हो, पैसे कोणा
वहां पे दो स्ट्राइक
नाही
दिलेत मला कळू दे आता.
की गई, एक जो उनका
पैसे पण काय जेवढे चोरी केली त्याचे.
इकडे नाही दिले पैसे आम्ही, इकडे
गोला है वो मिसफायर
कोण बोलतो?
पैसे इकडे नाही, आम्ही
कोणी खोटं नाही
हो गया किसी
तिकडून दिले.
बोलणार.
तरह
यांचं म्हणणं आहे पैसे
नाही नाही नाही
फटा नहीं,
तिकडे दिले.
नाही नाही
पैसे नाही दिले
और एक जो है वो कंक्रीट में
नाही, खोटं नाही.
आम्ही इथं नाही घेतलं बाबा.
गिरा है।
अरे, कोणीच नाही.
ते दोन
तुमचे कर्मचाऱ्यांनी
तो ये दो स्ट्राइक्स हुई, लेकिन
तुम्हाला मजा
मना केलं,
यहाँ पे
वाटते का?
त्यांनी मना केलं.
कोई नुकसान नहीं।
अहो, एवढी बाग उभं करायला कष्टाचं पाणी केलं वर्षानुवर्ष.
आखिरी जो लोकेशन है वो है शकरगढ़ के करीब, और यहाँ पे भी
हे गाड्या फोडत नाही ना म्हणून तुम्ही
अरे ताई, सर, आम्ही लोक
दो स्ट्राइक्स की गई, दो इम्पैक्ट्स हैं ग्राउंड में, नुकसान कोई नहीं हुआ है।
हे आता टाकणार आहे मी, अपलोड करणार आहे युट्यूबवर, कसे पर्यटक येतात, ती कोकणातली चोरी करतात ते.
एक छोटा अस्पताल जो डिस्पेंसरी है उसको माइनर डैमेज है।
तिथे येऊन कष्ट करून बघा तुम्ही, राहा, मेहनत करा आणि आंबे घ्या.
चुकी झाली, आम्ही चोरी नाही केली.
जैसा कि मैंने पहले कहा
कसं आहे, आम्हाला नवाईची वस्तू
अहो अहो
कि दुश्मन के
वाटली
प्रत्येकाला नवाई असते, पण इथे कष्ट
बुज़दिलाना,
ओ ताई, ओ ताई,
पण असतात.
बिला इश्तियाल, बिला जवाज हमले का
यांच्याकडनं मी सॉरी म्हणतो तुम्हाला. ठीक आहे, मी सांगितलं पण यांना.
हे बघा, हे ही माणसं कशाला ठेवले तिथे?
भरपूर जवाब अफवाज पाकिस्तान पाकिस्तानी कौम की हिमायत से दे रही है और देती रहेगी।
तो मला सांगतोय, मी त्यांना सांगितलं घेऊ नका आंबे आणि घेतायत. बरोबर आहे का हे?
और।
पैसे नहीं लिए, वो जो इसने देखा बस वही तोड़ा, बाकी ऐसे तोड़
नाही काही.
आपको शायद ये मालूम भी हो कि
ताड़ भी नहीं हमने.
सर,
ये जो मैंने आपको
अहो,
यांच्याकडनं सॉरी म्हणतो
लोकेशन बताई,
हा आंबा हा पडलेला आंबा नाही, हा झाडावरनं
मी तुम्हाला.
इसमें लाइन ऑफ कंट्रोल के ऊपर
काढलेला आंबा आहे.
नाही नाही पडलेलेच आहे ताई.
सिर्फ
हे पडलेले आंबे नाहीयेत.
आम्ही हा झाडाला हात नाही लावला, खोटं नाही बोलत.
कल, जो गुजरा हुआ कल, उसके ऊपर पूरा
ठीक आहे, दो आंब्याचे पैसे झाले, तोडले, ठीक आहे.
नाही नाही, अहो,
इंटरनेशनल मीडिया को
अहो, ही वृत्ती
पैशाचा प्रश्न नाही.
लेके जाया जाएगा।
वाईट आहे. तुम्हाला बागेत बाजारात आंबे मिळतायत ना?
ठीक आहे ना ताई, दोन आंब्याचे किती पैसे झाले?
बिला जवाज
सॉरी सर, मी माफ क्षमा मागतो
किती झाले पैसे?
जो
तुम्हाला त्यांच्याकडनं.
ही वृत्ती वाईट आहे हो दादा.
इल्जाम लगाए जाते हैं, उनके सामने वहां पे खोल के रखे जाए।
कष्ट आहेत प्रत्येक.